Wardha जिल्ह्याच्या देवळी तालुक्यामध्ये लिंबाच्या आकाराची मोठ्या प्रमाणात गार पडली. काल सायंकाळच्या दरम्यान हा संपूर्ण गारीचा गारपिटीचा पाऊस या ठिकाणी पडलेला आहे. जवळपास सत्तावीस ते बत्तीस गावांना मोठ्या प्रमाणात गारीचा फटका पडला. आपण याच परिसरामध्ये विजय गोपाल या परिसरामध्ये तांबा गावा शेजारी आहे आणि आपण एका शेतात आहे. चन हरभरा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी हरभरा पिकाचा जो चणा आहे तो गळून पडलेला आहे. या ठिकाणी आपण जर दृश्य बघितलं तर मोठ्या प्रमाणात गारपीट झाली आणि या गारपिटीचा फटका हरभरा या पिकाला पडलेला आहे. आपण जर दृश्यांमध्ये बघितलं तर कशा पद्धतीनं जो चण्याचा जे झाडाचा पीक आहे चणा तो कशा पद्धतीनं शेतात पडला. याच परिसरामध्ये एकूण शेतकरी जमलेले आहेत. काल सायंकाळच्या दरम्यानपासून अजूनपर्यंत कोणताही शासकीय कर्मचारी गावात पोहोचला नाही. जवळपास या ठिकाणी बघितलं तर पंधरा तासाच्या वर वेळ होऊन गेलेला आहे. पंचनाम्यासाठी कोणताही अधिकारी या गावात पोहोचला नाही. हे संपूर्ण शेतकरी आहे बघा, हे संपूर्ण दृश्य हे गावातले संपूर्ण शेतकरी नुकसान झालेलं जे शेती पिकाचं नुकसान आहे हे संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न या माध्यमातून होतो आहे. कशा पद्धतीनं चण्याचं नुकसान, हरभऱ्याचं नुकसान कशा पद्धतीनं झालं हे संपूर्ण दृश्य Zee चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी आहे. आपल्यासोबत याच परिसरातले काही शेतकरी आहे. काय सांगाल कशा पद्धतीचं नुकसान आहे? कारण की एकीकडे कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, एकीकडे संपूर्ण पिकाचं नुकसान, हमी भाव नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात चण्याचं पीक हातात आलं परंतु या ठिकाणी नुकसान झालं. काय सांगाल?
साहेब, काल झालेल्या अवकाळी पावसाने लिंबाच्या आकाराची गार साडेपाचच्या सायं सायंकाळी साडेपाचच्या सुमारास झाली या ठिकाणी. या ठिकाणी तुम्ही चना पाहू शकता. माझ्या शेतातील चना अक्षरशः गाठ्याच्या बाहेर पण चना झाला आहे असा. आणि काल माझा जीव, स्वतःचा जीव मी स्वतः स्वतः हजर होतो आणि ज- ज- जीव वाचून माझ्या झाडाखाली मी लपत होतो. माझ्या डोळ्यात देखत माझ्या चण्याचं नुकसान माझ्याकडून बघवत नव्हतं साहेब. आणि नुक या याच्या अगोदर माझं इथं सोयाबीन होतं, सोयाबीन येलो मोजाक आला, येलो मोजाकची अजूनही नुकसान भरपाई आम्हाला मिळाली नाही. आणि अगोदरच शासनाचं कुठेतरी ल- दुर्लक्ष होत आहे. शेतकऱ्यांच्या मालाचं खरेदीच्या एफ एम सीमध्ये चालू आहे, त्या ठिकाणी हमी दरापेक्षा कमी दराने कापसाची खरेदी सुरू आहे आणि अक्षरशः लूटमार सुरू आहे. आणि त्याच्यातच आता अवकाळी पावसाने आणि गारपिटीने आमच्या आमचा हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पावसाने आणि गारपिटीने हिरावून घेतलेला आहे.
काय एकंदरीत अपेक्षा होती, किती उत्पन्न होणार होतं? कारण की अश्रू भाविक होताना दिसत.
माझं सर इथं या ठिकाणी तीन एकर चणा आहे. मला जवळपास पंचवीस क्विंटल चण्याची अपेक्षा होती. माझी खूप सारी अपेक्षा होती. पूर्ण माझे स्वप्न धुळीस मिळालेले आहे. काहीच नाही करू शकत. माझ्या मी बोलण्याच्या मनस्थितीतच नाही सर.
सरकारला काय मागणी करा?
सगळ्या सरकार तात्काळ पंचनामे करून तात्काळ म- शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पिकाची नुकसान भरपाई देण्याची मागणी करतो.
नक्कीच आपल्यासोबत आणखी एक शेतकरी आहे. तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीचं नुकसान आहे, काय सांगाल?
नुकसान भरपूर झालं आहे आमचंवालं. आज तर आमच्यावर अशी आहे, आत्महत्या करायची पाहिजे आहे मेन म्हणजे, कारण हे नुकसान पाहून आमच्या डोळ्यात जे राहिल्या आसू नाही जाऊन राहिले. कारण लोकांचं कर्ज कोण्या पद्धतीत द्यायचं, का द्यायचं? कारण एवढं मोठं संकट बेकार आहे काय, एवढं हे चना हातात हे घेऊन काही नाही अर्थ. आ या कोणी येलो मॅजिकचा पैसा नाही भेटला अजून, विम्याचे पैसे नाही भेटले. आमच्या तांब्या गावात काय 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 करू राहिले, काहीच नाही करू राहिलं कोणीच. कायसाठी करू राहिलं काय? एवढं आम्ही उत्पन्न पिकू राहिलो, काय काय काहीच अर्थ नाही या गोष्टीले. विमा तर चार लोकांना काढला असेल तर बाकीच्या लोकांचा विमा अजून जमा नाही झाला कोणाचा. येलो मोजॅकचे पैसे अजूनही कर्मचारी रो-, रस्त्यावर नेते आणि चालले जाते, उजरून फोटो काढते. काय काय अर्थ आहे या गोष्टीले? आम्ही याच्यावर बहिष्कार टाकतो. आम्हाला काय करायचं आहे, काय लोक येऊ नाही येऊ, आम्ही याच्या पलीकडे कोणत्या पद्धतीने निवडणुकीला मतदान करणार नाही, काही नाही करणार. काय करायचं आहे जे करायचं आहे करून टाका ना माझ्यावर. एवढी परिस्थिती बेकार. उद्या आज कोणीच नाही आलं तर काय उद्या आम्हाला आत्महत्या करायची पाहिजे ना? लोकांचं कर्ज कोण्या पद्धतीने द्यायचं?
नुकसान भरपाईसाठी लोकप्रतिनिधीकडे काय पाठपुरावा केला होता का? खासदार आमदारांकडे काही बोलणं झालं होतं का? त्यांनी काही मदत केली का तुम्हाला?
काहीच मदत नाही केली, कोणच मदत नाही केली आम्हाला, कोणच मदत नाही केली आजपर्यंत आणि कोणी आलं नाही. येलो मेजकच्या केव्हाच्याच बँकेला लिस्टा गेल्या, अजूनही पर्यंत आमची मदत कोणा आमच्या खात्यातही जमा झाली, काहीच नाही जमा झाली.
नक्कीच आपल्यासोबत आणखी एक शेतकरी आहे, तुम्ही काय सांगाल कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे?
सर ज्या
सर, कालपासून पंधरा जवळपास आज आत्ता या टाईमले पंधरा ते सोळा तास झाले, अजूनपर्यंत कोणताही शासकीय अधिकारी नाही आला किंवा कोणतेही समजा जे राजकीय नेते आहे हाही बांधापर्यंत नाही पोहोचला. तर जसं शे शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार आहे, शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार आहे, हे कोणतं सरकार आहे? आतापर्यंत कोणताच प्रशासकीय अधिकारी पोहोचला नाही इथपर्यंत. तर आम्ही शेतकऱ्यांना काय करायचं?
निवडणुकीच्या तोंडावर शेतामध्ये गावामध्ये पोहोचतात लोकप्रतिनिधी, पण नुकसानीच्या वेळेस पोहोचत
जवळपास नुकसानीच्या वेळेस कोणीच अधिकारी नाही पोहोचत आणि कोणाच कोणताच पुढारी नाही पोहोचत.
काय एकंदरीत मागणी राहणार आहे तुमची?
एकंदरीत मागणी आमचं जेवढं शंभर टक्के नुकसान झालं सर्वच पिकाचं, चना, गहू, तूर, कांदा, टरबूज, <clears throat> तीळ, मिरची इत्यादी जे काही सर्व <clears throat> पिके आहे या सर्व पिकांचं शंभर टक्के नुकसान झालं आहे, याच्यात काहीच शंका नाही आहे.
नक्कीच आपल्यासोबत आणखी एक शेतकरी आहे, ज- जे एकंदरीत युवक शेतकरी आहे, तुम्ही काय सांगाल कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे?
मा माझ्या शेतात मिरची, टरबूज, गहू, चना आणि कापूस हे पीक उभं होतं आणि कापसाचं माझं दहा क्विंटलचं नुकसान झालं. चना माझा चार एकर होता, चार एकरातला पूर्ण उद्ध्वस्त झाला. गहू माझा आला तीन एकर होता, तीन एकरातला गव्हाचे उंबाय उभे आहे पण त्याच्यात एकही दाणा शिल्लक राहिलेला नाही. टरबूजाचं जे मल्चिंग होतं तर मल्चिंग मल्चिंगलासुद्धा छिद्र पडले त्यावाले आणि मिरचीचा तर पुरे तुकडेच करून टाकले. आम्ही आता कोण्या अपेक्षेनं जगाचं असा प्रश्न आमच्यासमोर आहे. येलो मोजॅकचे अजून पैसे जमा नाही झाले. मी पीक विमा काढला आहे स्वतः, मागच्या खरीपचा पीक विमा काढला, अजून मला क्लेम भेटला नाही. आज मी सकाळी अधिकाऱ्याला फोन केला, प्रतिनिधी विमा, तो टायाटाय करू राहिला, साईट त्याची आणि जे टोल फ्री नंबर होता तो सुद्धा बंद आहे.
जे त्यांनी ॲप्स दिली ते ॲप्सवर सुद्धा का लिंक बंद आहे त्यांची. आज करायचं काय, आमचे शंभर टक्के नुकसान झालेलं आहे, याची नुकसान भरपाई आम्हाला आठ दिवसात तुरंत देण्यात यावी अशी मी मागणी करतो.
अन्यथा नाही दिली तर आताच बोलले की निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यात येईल.
हो, निवडणुकीवर पूर्ण बहिष्कार. आम्ही व्होटिंग करायला जाणारच नाही, घराच्या बाहेर निघणार नाही. मग आम्ही आत्महत्या करू, काही करू, आमचं काही घेणं देणं नाही, कोणत्या सरकारशी काही घेणं देणं नाही.
लोकप्रतिनिधीशी काय उत्तर येते?
लोकप्रतिनिधी एकही नाही आला आहे. स काल रात्रीपासून फोटो मी स्वतः फोटो टाकले, राजेश बकानेला टाकला, ते अजून आता ते त्यांचं उत्तर दिलं होतं का बारा वाजेपर्यंत येतो आज.
कोणाला टाकले?
त्याच्यानंतर मी जे जिल्हा परिषद सदस्य होते यांना पण टाकले, अजूनपर्यंत कोणीच आलं नाही.
स्थानिक आमदारांना टाकले का?
हो, स्थानिक आमदारांनाही पाठवले, आमचे एक जवळचेच मित्र आहेत त्यांनी आमदारांना सुद्धा पाठवले, पण ते पण कोणीच नाही आले, त्यांचा प्रतिनिधी पण नाही आला कोणी,
काही त्यांच्या कार्यकर्त्याकडून काही रिप्लाय?
कोणीच कोणीच नाही, कोणीच नाही आलं, कोणीच आलं नाही आजपर्यंत, आतापर्यंत कोणीच आलं नाही आहे. आता आम्ही सध्या शेतात, आम्ही सकाळपासून घुमत आहे. काल रात्री जेव्हा पाऊस आला माझ्या हाताला इथे गार पण लागली चांगली लिंबाच्या आकाराची. जेव्हा गारपीट चालू होती आम्ही शेतातच होतो.
काही जनावरं देखील
जनावराला पण चांगले मोठाले एवढे हे आले.
नक्कीच आपण जर एकंदरीत परिस्थिती बघितली तर देवळी तालुक्याच्या विजय गोपाल तांबा या गावामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे ते मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. मात्र यांना गार लागली जे यांच्या आपल्यासोबत आहे, काय सांगाल कशा पद्धतीनं नुकसान झालं?
अरे काल आमच्या इथे कापूस आणायला गेलो मी बंडीमध्ये, तर बंडीमधून मला अशी गारीनं झोडपलं, हे गार सारं डोकं डोकं दुखून राहिलं.
अजूनपर्यंत उतरली नाही.
अजूनपर्यंत हे गाटा हा गिरल्या नाही. बैलाले रक्त लागलं, बैल फुटले. लहान लेकरू होतं माझ्यासोबत, त्यांनी बी लेकराले घेऊन मी आलो. असं झालं ते सर, काय करता.
काय दृश्य काय होतं त्यावेळेस, कसं चित्र होतं?
चित्र म्हणजे भयानकच चित्र होतं ते, पाहण्यालायकच होतं. आता मला रस्ता बी दिसे नाही, बंडी माईवाली नाल्यात गेली. नाल्यात गेल्यावर मग ते मुलगा लढायला लागला. मग मी आता हातामध्ये त्याला पोटोशीन घेतलं, अशा पद्धतीने त्याला आणलं.
नक्कीच भयावह परिस्थिती काल सायंकाळच्या दरम्यान होती, कारण की प्रचंड प्रमाणात लिंबाच्या आकाराची एकीकडे लिंबू लिंबू असतो त्या आकाराची गार एका एकाएकी येऊन पडली आणि त्यामुळं संपूर्ण चित्र तितीरबितीर झालं. संपूर्ण शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. संपूर्ण शेतकऱ्याची एकच मागणी आहे की गेल्या पंधरा ते सोळा तास झाले अजूनपर्यंत शासनाचा कोणताही प्रतिनिधी या ठिकाणी आलेला नाही, कोणताही पंचनामा झालेला नाही. लोकप्रतिनिधी असतील किंवा स्थानिक या ठिकाणचे आमदार असतील यांना देखील व्हॉट्सअपवर फोटो टाकण्यात आले, परंतु या ठिकाणी अजूनपर्यंत कोणीही या शेतकऱ्यांच्या बाजूने बोलताना दिसत नाही किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं उत्तर अपेक्षित असं शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यासाठी हे संपूर्ण शेतकऱ्यांनी आता असा पवित्रा घेतला की येत्या निवडणुकांमध्ये आम्ही बहिष्कार देखील टाकणार टाकण्यात येणार आहे आणि जोपर्यंत या ठिकाणी जे नुकसान झालं त्याची शंभर टक्के पूर्णपणे मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. मिलिंद आंडे, zee चोवीस तास, Wardha.